तोड्या करणे, वसुली करणे आणि फक्त ब्लॅकमेलिंग करून या ठिकाणी राजकारण करणे हा चेहरा सुद्धा आता जनतेच्या समोर आलेला आहे. बच्चू कडूचा उमेदवार मागे घेण्यासाठी माझ्यासोबत काय बार्गेनिंग करण्यात आली, मला काय मागितलं, कशा पद्धतीनं तो कॅन्डिडेट उभा केला, कुठून कुठून त्यासाठी वसुली झाली, घडलं, त्याचं आम्ही चिंतन करतो.
बच्चू कडूचं पण आभार मानतात का तुम्ही महायुती सर्व?
याच्यामध्ये महायुतीमध्ये बच्चू कडू नव्हतेच, ते सध्या मी त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलं आहे की अचलपूर मतदारसंघातली जनता खोके आणि वसुली म्हणा, ब्लॅकमेलिंग म्हणा, की प्रत्येक विषयामागे काही ना काही आम्हाला मिळालं पाहिजे, हा जेवढाही खोक्याचा हिशोब आहे अचलपूरची जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये मागणार आहे की कशा प्रकारे एका चांगल्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम करणाऱ्या एका लोकप्रतिनिधीची कसा घात केला आणि अशा पद्धतीचं तोड्या करणे, वसुली करणे आणि फक्त ब्लॅकमेलिंग करून या ठिकाणी राजकारण करणे हा चेहरा सुद्धा आता जनतेच्या समोर आलेला आहे आणि याची पूर्ण वसुली, पूर्ण हिशोब हे अचलपूर मतदारसंघाची जनता मागेल. आणि ज्यावेळी माझ्यासोबतही काय बार्गेनिंग करण्यात आली, बच्चू कडूचा उमेदवार मागे घेण्यासाठी माझ्यासोबत काय बार्गेनिंग करण्यात आली, मला काय मागितलं, कशा पद्धतीनं तो कॅन्डिडेट उभा केला, कुठून कुठून त्यासाठी वसुली झाली, कोणी कोणी त्यांना सप्लाय केला, कुठून कुठून त्यांच्याकडे या उमेदवार लढण्यासाठी पैसे आले, हे सगळा हिशोब माझ्याकडे आहे आणि तो हिशोब घेण्याचं काम अचलपूरच्या जनतेचं आहे की एखाद्या जिल्ह्याच्या विकासाचा घात कसा करायचा, आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, आपल्या स्वतःच्या राजकीय पोळीसाठी या घाताचा हिशोब अचलपूरची जनता यांच्याकडे घेणार आहे.
अमरावती विधानसभेमधलं जे चित्र समोर आलेलं आहे आणि एकंदरीत जी काही रणनीती दिसते अमरावती विधानसभेत, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
हो, मला माझं राजकीय जे मी डोळ्यांना पाहिलं आहे इलेक्शनमध्ये, आज अमरावतीमध्ये मायनॉरिटी समाजाचा, मुस्लिम समाजाचा आमदार बनेल असं अमरावती शहराची परिस्थिती झालेली आहे आणि दाखवून दिलेलं आहे की काँग्रेस मुस्लिम समाजाचा वापर करते, पण आता मुस्लिम समाज काँग्रेसला वापर करू देणार नाही. स्वतःचा उमेदवार एकमतानं ठरवून अमरावती शहरामध्ये मुस्लिम समाजाचा आमदार बनेल अशी परिस्थिती अमरावती मतदारसंघाची झालेली आहे.
भाऊ, तुम्ही जसं म्हटलं की.